एरिया आहे. आपण बघू शकता या ठिकाणी सरपंचाचं घर आणि वसमत येथून बांधव अंतरवालीमध्ये दाखल होत आहेत.
ते घर आहे का?
हो, ते घर आहे सरपंचाचं. मोटरसायकलच्या सवाऱ्या करून वसमतचे बांधव या ठिकाणी आले आहेत. वसमतच नव्हे तर महाराष्ट्रामधून बहुत सारे बांधव अंतरवालीकडे येत आहेत. आपण बघू शकता.
आपल्या वाहून यायला लागले. हो, एक करोड.
ही काय लोकशाही आहे का हो? एकासाठी रस्ता बदला लागला, याच्या बापाच्या घरचा रस्ता आहे का?
फडणवीस रांडाई होती.
हा? लाख मराठा. चांगला रस्ता सोडून मराठ्यांना महाराष्ट्रामध्ये अशा रस्त्याला घातलेला आहे बघा या सरकारनं. या सरकारचा जाहीर निषेध. यांच्या बापाच्या घरचे रस्ते आहेत का हे?
या वडापावमुळं.
कोणा घातली, कोणा घातली? आक्यानं काय?